हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला आता कटोरी ब्लाऊज कटींग करायचं आहे. हे मापाचं ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही. मागे आहे असा काही गोल गाडा झालेला आहे, कटोरी ब्लाऊज आहे. आणि मी तुम्हाला माप घेऊन पण दाखवते कितीची घडी येते ती मी तुम्हाला दाखवते. बघा 8.5ची घडी येते. तर 34 छातीचं ब्लाऊज आहे. आणि बघा मी इकडे शोल्डर घेऊन घेते, पहिले शोल्डर घेते 5.5, मी 5.5 घेतलेलं आहे. आणि हे मुंडा घेते 6 आणि एक ने अर्ध्यावरती हे करायचं आहे, ठीक करायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता बघा इथं मी 8.5 घडी आलेली ना, तर 8.5 मध्ये 2 इंच परत फिटिंगसाठी काढते. इथं 1.5 पण घेता पण मी 2च घेते. आणि इथं 8.5ची घडी म्हणजे 34 साईजची छाती आलेली आहे. आणि त्याचे 4 भाग केले ना तर मग 8.5 होतं एक भाग. आणि आता लांबीला इथं घेते 14.5 घेते. हे बघा 14.5 घेते मी इथं लांबीला. आणि फिटिंग इथं अर्धा इंच कमी करून घेते, 8च घेते. आणि इथं 1.5 इंच असं काही बघा तुम्ही, ही 8 घेतली कमरेची फिटिंग. आणि इथं 1.5 इंच मी इथं 2 इंच घेतला, इथं 1.5 इंच घेतलेला आहे. आणि आता बघा तुम्ही पाट मापायची आहे, मागे मापून घेते मी. बघा 2.75 आलेली, तर मी तिला 3.75चा हे देते. 3.75वरती आपल्याला ठीक करायची आहे. आणि गोल गळा आहे, 4 घेते मी तोपर्यंत, कारण शिलाईमध्ये थोडंफार जातच. आणि बघा इथं असं काही मस्त गोल गळा घेते. ही बॅक साईड झालेली, ही एवढंच त्यांना गळा यायला पाहिजे, त्याच्यावरनं मी घेते. आणि हा मुंडा 6 आहे, यायचं आठवण पडली मला. हे शोल्डर 5.5 आहे, मुंडा 6 आहे, फिटिंग 8.5ला आहे. 2 इंच मी एक्स्ट्रा घेतलं फिटिंगसाठी. आणि कमरेची फिटिंग 8 आहे आणि 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे. आणि मी असं काही पॅटर्न करून ठेवलेले आहे पहिले, कारण रोजचं आहे, रोज एवढं पॅटर्न करायला मला टाईम नाही मिळत. बघा तुम्ही. आणि खूपच छान असं कटोरी ब्लाऊज स्टिचिंग होते पॅटर्नचं, कारण मी डेली शिवते, मला त्याच्यावरनं अनुभव आहे की आपली हे खूपच छान स्टिचिंग होते पॅटर्नचे. आणि बघ बघा, ही 8.5ची घडी घेतली याच्यानुसार. आणि आता इकडे मी योगपट्टी कटिंग करून घेते. हे 3.5 घ्यायची एक साईडने आणि एक साईडने 2.5 घ्यायची. हा इकडे कपडा आपला एक्स्ट्रा वाचतो ना, त्याच्यातच आपण योगपट्टी बसून घ्यायची, म्हणजे तो कपडा आपल्या याच्यात कामात पण येतो आणि इकडे स्लीव पण आरामाने बसते. असं काही 1 मीटर कपड्यामध्ये आपण ॲडजस्ट करू शकतो. आणि बघा, मी आता कटिंग करून दाखवते तुम्हाला. माझ्याकडनं कुठे काही बोलण्यामध्ये म्हणा की बघा, आता बॅक साईड व्यवस्थित हा मुंडा आहे, हा कापून घेतो. आणि आता बॅक साईडचा जो गळा आहे ना, गोल गळा, तो पण कापून घेते मी. बघा तुम्ही, गोल असा मस्त होतोय आणि बटनवाला ब्लाऊज आहे. बघा, एक बॅक साईड आपली रेडी झालेली आहे आणि आता योगपट्टी मी कापून घेते. हे बघा, योगपट्टी बी आता कटिंग झाली आणि इकडे कटोरी व आणि मी पहिले पॅटर्न करून ठेवून दिलेले आहे, कारण रोजचं शिवायचं राहतं, रोज एवढं मला पॅटर्न करायला टाईम नाही राहत, म्हणून जसं घडी येते ना, 9ची घडीचं 9च्या घडीचं पॅटर्न करून ठेवलेलं आहे. 8च्या घडीला, 8.5च्या घडीला आपण वापरू शकतो. असं काही नाही की 8.5च्या घडीला 8चीच घडीचं पॅटर्न पाहिजे असं नाही, नाही पाहिजे असं. अर्धा 1 इंच इकडे तिकडे होतं तर चालतं, तसं काही राहत नाही. आणि बघा, आता स्लीव कटिंग करून घेऊ आपण. स्लीव पण मी दाखवते तुम्हाला किती आली असं. बघा, 5.5 आली स्लीव, तर इथं मी 6.5 घेते, 1 इंच वाढवून घेते. आणि इकडे पण 6.5वरती टिक करायची आहे आणि 3वरती टिक करायची आहे. आणि असं मच्छी कट देऊन द्यायचा आहे आणि थोडंसं अर्धा इंच असं तिरकस चॉकला ड्रॉ करून घ्यायचं आहे चॉकने. बघा, असं आपलं काही ब्लाऊज एकदम छान असं कटिंग झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बॅक पार्ट आहे, हा स्लीव आहे आणि कटोरी आहे, बघा तुम्ही. आणि हे बघा, योगपट्टी आहे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब जरूर करा. बाय.